नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खूप सुंदर अशी आंब्याची बाग, तीही आपल्या बजेटमध्ये असणार आहे मित्रांनो. लाईट, पाणी आणि फार्म हाऊसची सुविधा असलेला खूप सुंदर असा ही आंब्याची बाग आपणाला मिळणार फारच कमी किमतीमध्ये. मी SANADI PROPERTY channel owner Mister J M Sandhi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच SANADI PROPERTY YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम फॅमिलीमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स आपण दहा ते पंधरा दिवस आधीच टाकतो. त्याचबरोबर जे व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर पब्लिश करत नाही त्याची काही माहिती, छोट्या प्लॉटची माहिती आम्ही ग्रुपवर ज-, टाकत असतो. त्यामुळे आपण छोटे प्लॉट जर हवे असतील, अगदी दहा गुंठे, पाच गुंठे, वीस गुंठ्याचे, तर त्याची माहिती आपल्या ग्रुपमध्ये मिळून जाते आणि त्याद्वारे आपण जमीन खरेदी करू शकणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन म्हणजेच आंब्याची बाग आमच्याकडे जी उपलब्ध झालेली आहे ती जिल्हा रत्नागिरी, तालुका गुहागर आणि हेदवी बीचपासून फक्त पाच ते सहा किलोमीटरवरती ही आंब्याची बाग आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. खूप सुंदर अशी आंब्याची बाग आहे. दहा ते पंधरा वर्षे जुनी अशी लागती आंब्याची झाडं आहेत आणि संपूर्ण डेव्हलप्ड बाग आहे. या टोटल जमिनीचं जे क्षेत्र आहे ते आठ एकर आहे आणि रिसेल प्लॉट आहे. संपूर्ण शेतजमिनीला दगडी कंपाऊंड आहे, गेट आहे आणि एक छोटंसं फार्म हाऊस या शेतजमिनीमध्ये जमीन मालकांनी बांधलेलं आहे. या शेतजमिनीला, अ, पाण्यासाठी विहीर उपलब्ध आहे, लाईट कनेक्शनसाठी स्वतःचा डी पी उपलब्ध आहे, त्यामुळे लाईटची चिंता नाही आहे आणि पाण्यासाठी विहीर उपलब्ध असल्यामुळे पाण्याची चिंता नाही आणि संपूर्ण झाडांना डी ड्रीप इरिगेशनद्वारे पाण्याचा पुरवठा करण्यात आलेला आहे. त्यामुळे अगदी डेव्हलप्ड बाग तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो, तीही फार कमी किमतीमध्ये.
मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला संदीप प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर संदीप प्रॉपर्टी तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही संदीप प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीपासून हेदवी बीच फक्त सहा ते सात किलोमीटर अंतरावरती आहे, तर वेळणेश्वर मंदिर फक्त तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण इको टुरिझमचा प्रोजेक्ट चालू करू शकता, कारण पर्यटन अगदी जवळ आहे. पर्यटनाच्या ठिकाणी ही शेतजमीन आहे. अगदी उत्तम असा प्लॉट आहे. आंब्याची बाग मिळणार आपल्याला मित्रांनो फारच कमी किमतीमध्ये. त्यामुळे त्वरित संदीप प्रॉपर्टी टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, सदरची शेतजमीन हे भोगवटादार वर्ग एक आहे आणि रिसेल प्लॉट आहे, त्यामुळे क्लिअर टायटल अशी शेतजमीन मिळणार आहे आणि डांबरी रस्ता टच शेतजमीन आहे. त्यामुळं पाण्याची चिंता नाही आहे, रोडची चिंता नाही आणि आपणाला संपूर्ण तयार डेव्हलप्ड आंब्याची बाग मिळणार आहे, तीही फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, या ज जमिनीची, या आंब्याच्या बागेची जी किंमत जमीन मालकाने सांगितलेली आहे ती प्रति एकर सोळा लाख रुपये आहे आणि किंचितसं निगोशिएबल यामध्ये नक्कीच होईल. त्यामुळे मित्रांनो, आपण या प्लॉटला नक्की व्हिजिट करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या, कारण इतका सुंदर प्लॉट परत आपणाला मिळणार आहे. कारण खूप सुंदर अशी शेतजमीन, सर्व सुविधा पूर्ण अशी ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे, ज्यामध्ये पाण्यासाठी विहीर आहे, लाईट आहे, छोटंसं फार्म हाऊस आहे, संपूर्ण दगडी कंपाऊंड आहे आणि डांबरी रस्ता टच शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला ही शेतजमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर त्वरित आपल्या संदीप प्रॉपर्टी टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या संदीप प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये संदीप प्रॉपर्टी चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन, आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येतील आणि त्यांना शेती करण्याचे स्वप्न पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.